Audio Jungle.
आपण बघत आहात जनता न्यूज महाराष्ट्र, सर्वसामान्यांचा आवाज.
Audio Jungle.
Hadgaon तालुक्यातील डोरली गावचे भूमिपुत्र, मनमिळावू स्वभावाचे, सर्वांना विख्यात असलेले हिमायतनगरचे नायब तहसीलदार गोपाळराव दत्तराव हराळे यांची अखंड सेवा करून नुकतीच सेवानिवृत्ती झाली असल्याने जीवनामध्ये ते एक अधिकारी असूनही सर्वांसोबत एक कौटुंबिक नात्यापरी त्यांची वागणूक असल्याकारणाने श्री गोपाळराव हराळे यांचा सेवा स्फूर्ती सत्कार सोहळ्याचे आयोजन डोरली टाकळगाव येथील गावकरी मंडळींनी केले होते. या सेवास्फूर्ती सत्कार सोहळा हदगाव येथील शिवपार्वती मंगल कार्यालय, नांदेड रोड या ठिकाणी हा सेवास्फूर्ती कार्यगौरव सोहळा मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी श्री बाबूराव पवार, तर प्रमुख पाहुणे म्हणून माजी खासदार सुभाषराव वानखेडे साहेब, अनिल पाटील बाभळीकर, हदगाव हिमायतनगर येथील सरपंच व पोलीस पाटील संघटना, त्याचबरोबर स्वस्त धान्य दुकानदार संघटना आदींबरोबर हदगाव नायब तहसीलदार तामस्कर साहेब, नायब तहसीलदार के के खंदारे, किशनराव पोले, गटशिक्षण अधिकारी हदगाव व सर्व तालुक्यातील तलाठी, महसूल व सर्व तहसील प्रशासनाचे अधिकारी व कर्मचारी हे मोठ्या संख्येने उपस्थित होते. जनता न्यूज महाराष्ट्रासाठी राजू पवार, हदगाव.
Audio Jungle.